जय ज्योती, जय सावित्री. मी अर्चना राजेंद्र कावलकर, माणिकवाडा, विभागीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र.
महात्मा फुले जयंतीनिमित्त मी आपल्यासमोर घेऊन येत आहे महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी ब्रिटिश सरकारला लिहिलेले पत्र.
महात्मा फुले यांनी समाज परिवर्तनासाठी युगप्रवर्तक कार्य केले. त्यात शिक्षण हा अतिशय महत्त्वाचा विषय होता. स्त्री शिकली की ती सासर व माहेर हे दोन्ही सुशिक्षित करते. म्हणून स्त्री शिक्षणासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने पाठपुरावा करून त्यांनी विषय मार्गी लावला
आणि इंग्रज सरकारसोबत पत्रव्यवहार केलेत.
त्याच पत्रव्यवहारातील एक आदर्श पत्र म्हणजे 5 फेब्रुवारी 1852 रोजी पुण्यातील ब्रिटिश राज्यपालांना लिहिलेले. महात्मा ज्योतिबा फुले हे 19व्या शतकातील एक मोठे समाजसुधारक होते. त्यांनी भारतीय समाजाच्या सुधारणा आणि शैक्षणिक विकासासाठी महत्त्वाचे योगदान दिले. 5 फेब्रुवारी 1852 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यातील ब्रिटिश राज्यपालांना एक पत्र लिहिले होते, ज्यामध्ये त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी शालेय अनुदान मिळण्याची मागणी केली. महात्मा फुलेंनी या पत्रात मुलींच्या शिक्षणाच्या महत्त्वावर भर दिला, तसेच सरकारकडून अधिक लक्ष देण्याची मागणी केली. हे पत्र त्या काळातील सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थितीचे सूचक होते. त्यावेळी मुलींचे शिक्षण हे फारच दुर्लक्षित होते आणि मुलींच्या शिक्षणाला विरोध केला जात होता. समाजातील रूढिवादी विचारधारेशी लढा देताना महात्मा फुले यांनी मुलींचे शिक्षण अत्यंत आवश्यक आहे हे सिद्ध केले. महात्मा फुलेंनी या पत्रात शालेय अनुदानासाठी सरकारकडे मागणी केली होती की जेणेकरून मुलींच्या शाळांना वित्तीय सहाय्य मिळू शकेल. त्यांचा उद्देश म्हणजे मुलींसाठी शाळा सुरू करणे आणि त्यांना योग्य शिक्षण देणे, जे समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे होते. त्यावेळी भारतातील शिक्षण व्यवस्था मुख्यतः पुरुषांसाठीच होती आणि मुलींसाठी कोणतीही शाळा अस्तित्वात नव्हती. या पत्राद्वारे महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी एक नवा मार्ग खुला केला. त्यांचा ठाम विश्वास होता की समाजात लिंगभेद नष्ट करणे आणि महिलांना शिक्षित करणे हे देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. महात्मा फुलेंचे हे पत्र त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विचारधारेचे प्रतीक होते, ज्यामुळे समाजात महिलांच्या हक्कासाठी लढण्याची आणि शिक्षणाची महत्त्वाची जाणीव वाढली. महिलांना सशक्त बनवणे आणि त्यांच्या जीवनाच्या दर्जात सुधारणा करणे, त्यांना स्वतंत्रता देणे आणि समाजातील अन्याय आणि शोषणापासून मुक्त करणे होय. महात्मा फुलेंचे हे पत्र केवळ मुलींच्या शिक्षणासाठी नव्हते, तर सामाजिक क्रांतीच्या विचारधारेचे प्रतीक ठरले. हे पत्र एक नवीन दिशा दाखवत होते, जी समाजाच्या सुधारणा आणि महिलांच्या सशक्तीकरणासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले. महिलांच्या अधिकाराबाबत त्यांचा दृष्टिकोन आणि त्यांचे शिक्षणविषयक कार्य भारतीय समाजातील शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरले. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.